आजच्या या महिला दिनाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, सन्माननीय प्रमुख पाहुणे व उपस्थित सर्वजण, आज आठ मार्च जागतिक महिला दिन. महिलांविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात आनंदाने जगभरात साजरा केला जातो. स्त्रीसुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. स्त्रीसुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते. तान्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते. तिच्याच गर्भात देशाच्या भविष्याचे बीज असते, तिच्याच गर्भात देशाच्या भविष्याचे बीज असते. आज आठ मार्च जागतिक महिला दिन, त्यानिमित्त आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, क्षणकाळाची पत्नी व अनंत काळाची माता म्हणजे स्त्री. आई, बहीण, मुलगी, पत्नी अशी अनेक नाती हळुवारपणे जोपासणारी व्यक्ती म्हणजे स्त्री. प्रत्येक कुटुंबाचा पाया व कणा म्हणजे स्त्री. छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचे स्वप्न दाखवणाऱ्या आई जिजाऊ, महात्मा फुलेंबरोबर स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या कार्यात साथ देणाऱ्या रमाई, साने गुरुजींवर संस्कार करणाऱ्या यशोदाबाई, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासोबत गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या लक्ष्मीबाई, अशा प्रकारे प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्रियांचे योगदान अनन्यसाधारण आहे. आई म्हणून, बहीण म्हणून, बायको म्हणून, मुलगी म्हणून तिच्या कर्तव्यात ती कधीही कमी पडत नाही. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आजची स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे. गावाच्या सरपंच पदापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत ती आघाडीवर आहे. राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू, पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, अंतराळवीर कल्पना चावला, समाजसेविका मदर तेरेसा, गानसम्राज्ञी लता मंगेशकर, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, पहिल्या महिला पोलीस अधिकारी किरण बेदी, महिला खेळाडू पी टी उषा, सायना नेहवाल, मिताली राज अशा अनेक स्त्रियांनी आपल्या क्षेत्रात कर्तृत्व सिद्ध केले आहे. आज महिलांचा गौरव केला जातो, पण तरी देखील महिलांच्या समोर अनेक समस्या आहेत. स्त्री भ्रूण हत्या, लैंगिक अत्याचार, हुंडाबळी अशा कितीतरी समस्या पदोपदी महिलांना भेडसावतात. त्या समस्या जर दूर केल्या तर नक्कीच स्त्रियांचे कार्यक्षेत्र विस्तारेल, किंबहुना आपला भारत देश विकासाच्या दिशेने अग्रेसर बनेल. शेवटी मी एवढेच म्हणेन की वारण ही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. वारण ही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. एवढे बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.